Spardhaparikshadigitalstudy चोवीस मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. चोवीस मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. संरक्षण व सुरक्षा. ऑपरेशन घोस्ट सीम भारतीय सेना व आसाम पोलिसांनी संयुक्तपणे सुरू केले. पॅन्डेमिक अग्रीमेंट डब्ल्यू एच ओच्या अठ्ठ्याहत्तराव्या बैठकीत स्वीकारण्यात आला. दोन. नियुक्त्या व कार्यकाळवाढ. एफ डायरेक्टर तपन कुमार डेका यांचा कार्यकाळ एक वर्षाने वाढवला गेला. मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून जस्टिस केम्पया सोमशेखर यांची नियुक्ती झाली. मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सतरा नुसार होते. न्यायिक सेवेसाठी सर्वोच्च न्यायालयाने किमान तीन वर्षे कायद्याचा अभ्यास अनिवार्य केला आहे. तीन. शैक्षणिक व साक्षरता प्रगती. मिझोरम हे भारताचे पूर्ण साक्षर राज्य ठरले आहे. चार. विविध योजना व कार्यक्रम. Tribal Hamlet Disaster Management Plan Kerala सरकारने सुरू केला. राहवीर योजना मध्य प्रदेश सरकारने सुरू केली. अमृत भारत स्टेशन योजना दोन हजार एकवीस साली सुरू झाली असून एकशे तीन स्टेशनचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राजस्थान येथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झाले. पाच. आंतरराष्ट्रीय घडामोडी. ब्राझीलमध्ये अठराशे फूट उंचीचे जगातील सर्वात उंच अपार्टमेंट बांधले जात आहे. सहा. आंतरराष्ट्रीय परिषद व आयोजन. वर्ल्ड हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन नेदरलँडमध्ये होत आहे. तिसरे संयुक्त राष्ट्र महासागर संमेलन दोन हजार पंचवीस फ्रान्समध्ये नऊ ते जून तेरा दरम्यान होणार आहे. एशियन प्रॉडक्टिव्हिटी ऑर्गनायझेशन ॲपोचे अध्यक्षपद भारताला दोन हजार पंचवीस ते सव्वीस या कालावधीसाठी देण्यात आले आहे. ॲपोची सदुसष्टवी बैठक जकार्ता येथे झाली. ॲपोचे मुख्यालय टोकियो, जपान येथे आहे. सात. खेळ क्षेत्र. युएफए युरोप लीग दोन हजार चोवीस ते पंचवीसचे विजेतेपद टोटनहॅम हॉटस्पर या संघाने जिंकले. भारतीय अंध वजा एकोणीस क्रिकेट संघाचा कर्णधार म्हणून आयुष म्हात्रे यांची निवड झाली. मे चोवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. दोन हजार भारतीय अवकाश संशोधन संस्थेने इस्रो विकसित केलेला इन्सॅट तीन बी हा उपग्रह पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या हस्ते राष्ट्राला अर्पण. जन्मदिवस. एकोणीसशे एक्केचाळीस अमेरिकन गायक, गीतकार आणि निर्माते, नोबेल पारितोषिक विजेते बॉब डायलन यांचा जन्म. एकोणीसशे चाळीस रशियन अमेरिकन कवी आणि निबंधकार, नोबेल पारितोषिक जोसेफ ब्रॉडस्की यांचा जन्म, मृत्यू अठ्ठावीस मे एकोणीसशे शहाण्णव. एकोणीसशे पाच रशियन कादंबरीकार आणि लेखक, नोबेल पारितोषिक मिखाईल शोलोखोव यांचा जन्म, मृत्यू एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी. मृत्यू दिवस. एकोणीसशे नव्याण्णव पद्मश्री आणि द्रोणाचार्य पुरस्कार विजेते कुस्ती प्रशिक्षक विजयपाल लालाराम तथा गुरु हनुमान यांचे निधन. जन्म पंधरा मार्च एकोणीसशे एक.